ताराराणी सतरा वर्ष कैदेत का होत्या? तर पाहूया, एखाद्या माणसाचं मोठेपण ठरवताना त्याचे शत्रू किती मोठे होते हे पाहिलं जातं. जेवढा मोठा शत्रू तेवढीच मोठी कीर्ती त्यांच्या वाटेला येते. याच पट्टीवर मोजायचं तर ताराराणी या भारताच्या इतिहासातील सर्वात महान चळवई स्त्री होत्या आणि आहेत. त्रिकाल अबाधित सत्य हे अधोरेखितच होतं, कारण भारताच्या दोन हजार वर्षाच्या इतिहासातल्या सर्वात मोठ्या विलेन म्हणजेच औरंगजेब हा ताराराणीचा शत्रू होता. सतराशे साली आपल्या पतीच्या म्हणजेच राजाराम महाराजांच्या निधनानंतर ही पंचवीस वर्षाची औरंगजेबची पोरं औरंगजेबला विनंती करत होते की औरंगजेबाने हे युद्ध थांबवावं, समेट करावा, पण औरंगजेब बदलला नाही. शिवाजी महाराजांचे हे राज्य पूर्णपणे गिळून त्याला इतिहासात अमर व्हायचं होतं. पण पुढच्या तीनच वर्षात महाराणी ताराबाईंनी औरंगजेबला सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात असं नाचवलं की औरंगजेब ताराबाईंना समेट करण्यासाठी विनंती करत होता आणि ताराबाई म्हणत होत्या, आता समेट नाही, असा शेवटच होईल, तेही मुघल साम्राज्याचा. कारण ताराराणीला आपल्या संभाजी महाराजांची केलेले हाल बसू देत नव्हते. त्यांना फक्त औरंगजेबला या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडायचे होते. ज्या दिवशी औरंगजेब मेला त्या दिवशी मराठी गुजरातमध्ये होते, माळव्यात होते, कर्नाटक तमिळनाडूमध्येही होते. महाराणी ताराबाईंचा आणि मराठ्यांचा हा झंझावत बघून मरण आणि ती तिने महत्वाकांक्षी औरंगजेबाशी केलेला न्याय होता. औरंगजेबच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा म्हणजेच आझमशहाने स्वतःला बादशाह घोषित केलं आणि या नव्या बादशहाने मग मराठ्यांना मध्येच फूट पाडण्याच्या उद्देशाने छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र म्हणजेच युवराज शाहू महाराज यांना सोडून दिले. युवराज शाहू आणि ताराराणी पुत्र शिवाजी यांच्यात मग मराठ्याच्या राज्याचे खरे वारसदार कोण यावर भांडण चालू झाले. सतराशे आठ खेडच्या लढाईत शाहूंचा विजय होऊन स्वराज्याचे दोन राज्य झाले. शिवरायांच्या स्वराज्याच्या कोल्हापूर आणि सातारा या दोन नव्या गाद्या निर्माण झाल्या. औरंगजेबचा शेवट होईपर्यंत एक वज्रमूठ होणारे लढणारे मराठी सरदार देखील मग ताराबाई आणि शाहू महाराज यांच्यामध्ये विभागले गेले. हुकुमपणा रामचंद्र पंत, अमात्य शंकराजी, नारायण परशुराम पंत, प्रतिनिधी उदासी चव्हाण, रानोजी घोरपडे असे अनेक सरदार ताराबाईंच्या बाजूने राहिले. तर चंद्रसेन जाधव, बालाजी विश्वनाथ, खंडोबा बल्लाळ, खंडेराव दाभोडे असे अनेक सरदार शाहू छत्रपतींच्या बाजूने राहिले. या दोन्ही बाजूंच्या लोकांच्या मनात नेहमीच चलबिचल चाललेली असायची. कुठल्याही कारणासाठी हे लोक बाजू बदलत ताराराणी गटातून शाहूंकडे तर शाहूंच्या गटातून ताराराणीकडे अशा फक्त उड्याच मारत असत. या सरदारांची स्वार्थी आणि धरसोड वृत्ती या काळातील मराठीशाहींचे एक नवीन दुखणे झाले.
सतराशे तेरा ते चौदा पर्यंत शाहू महाराजांनी सेनापती चंद्रसेन जाधव ताराराणी गटात येऊन मिळाले. तर ताराराणी यांचे अत्यंत विश्वासू आणि कर्तबगार सरदार कान्होजी आंग्रे यांना बाळाजी विश्वनाथ पेशव्यांनी शाहू महाराजांच्या गटात आणले. राजाराम महाराजांच्या तिसऱ्या पत्नी म्हणजेच राजसबाई यांच्याकडून महाराजांना सतराशे अठ्ठ्याण्णव साली एक पुत्र झाला. राजाराम महाराजांनी त्यांचे नाव ठेवले संभाजी. इतिहासात आपल्या माहितीसाठी त्यांना दुसरे संभाजी असे म्हणले जाते. आपणही तेच म्हणू. राजाराम महाराजांच्या पत्नी म्हणजेच कागलच्या घाडगे घराण्यातील होत्या. सतराशे पासून राजसबाई आणि त्यां दुसरा संभाजी यांचे जीवन एक प्रकारे महाराणी ताराबाईंच्या सावलीतच गेले. राजसबाई स्वराज्याचे शत्रूविरुद्ध कधी काही हालचाल केल्याची माहिती कुठेही आढळत नाही किंवा इतिहासात सापडत नाही. पण असे शांत आणि आरोपद्रवी वाटणारे लोक कधी कधी मोठा खेळही करून जातात आणि तसेच राजसबाईंनी तोच केला. शाहूंचे राज्य संपवण्यासाठी ताराबाई अनेक राजकारणी करीत होत्या आणि त्यांनी कधी हारही मानलेली नव्हती. त्यांची कोल्हापूरच्या राजकारणावर, प्रशासनावर मजबूत अशी पकड होती. पण ऑगस्ट सतराशे चौदामध्ये राजधानी पन्हाळ आहे तिथे ते नवीनच कट शिजला. ताराबाईंचा विश्वासू सेवक गिरजोजी यादव, अंताजी त्रिमल, खासखेड गडकरी आणि पन्हाळचे किल्लेदार आणि मुख्य अधिकारी तुळोजी शितोळे यांनी ताराबाईंना व त्यांचे पुत्र शिवाजी यांना पन्हाळ्यावर अचानक कैद केले आणि राजसबाईंचे पुत्र संभाजी हे कोल्हापूरचे नवे छत्रपती असतील अशी घोषणा केली. हा कट इतकं गुप्तपणे रचला गेला की प्रशासनावर एवढी पकड असणाऱ्या ताराबाईंना याची चुकूनही शंका आली नाही. ताराबाईंना हा प्रचंड धक्का होता सतराशे चौदा पासून पुढे सतराशे एकतीस पर्यंत जवळजवळ सतरा वर्ष ताराबाई पन्हाळ्यावरती कैदेत राहिल्या. ताराबाई पुत्र शिवाजी यांचा सतराशे सव्वीसला कैदेत असतानाच मृत्यू झाला. औरंगजेबला पाणी पाजणाऱ्या ताराबाईंवर हे संकट आले तरी कसे याबद्दल आपण बोलू आणि या गटात आणखी कोणी सामील होतं का ते देखील पाहू. महाराणी ताराबाई आणि राजाराम महाराज यांचे राज्य चालवण्याच्या पद्धती विशेष फरक होते, कारण राजाराम महाराज हे शांत आणि संयमी स्वभावाचे होते, तर ताराबाई आक्रमक आणि आग्रही. जसे की शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या तुलना करायची म्हणली तर शाहू महाराजांचा स्वभाव हा एकंदरीत यांचे चुलते राजाराम महाराजांसारखा होता. त्यामुळे बऱ्याच सरदारांना जे स्वराज स्वातंत्र्य राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत मिळालं ते ताराबाईंच्या काळात राहिलं नाही. त्यामुळे ताराबाईंनी अनेक लोक दुखावले. त्यापैकी एक खूप मोठी व्यक्ती होती ती म्हणजे रामचंद्रपंत अमात्य. रामचंद्रपंत अमात्य आणि शिवाजी महाराजांच्या पासून दुसऱ्या शिवाजीपर्यंत म्हणजेच ताराबाईंच्या काळापर्यंत चार छत्रपतींच्या बरोबर काम केलेले होते. रामचंद्रपंत अमात्य राजाराम महाराजांच्या काळात महाराष्ट्रातील संपूर्ण कारभार स्वतः सांभाळत होते.
पण ताराबाईंच्या काळात ते राहिलं नाही. संताजी घोरपडे यांच्यासारखे सेनापती देखील पंतांना अतिशय सन्मानाने भावत, गिरजोजी यादव, अंताजी त्रिमळ गडकरी किंवा तुळोजी शितोळे हे कोल्हापुरातले दुसऱ्या दर्जाचे सरदार ताराबाईंच्या विरोधात जाऊन स्वतःच्या जीवावर अशी एखादी कारवाई करणे अवघड आहे. राजसबाईंना या बंडासाठी रामचंद्र पंतांसारख्या चाणाक्षाने मुत्सद्दी राजकारण्याची मदत घेणे अनिवार्य होते. नंतरच्या काळात मिळालेल्या कागदपत्रावरून रामचंद्र पंतांचा या बंडातील सहभाग सिद्ध देखील झाला आहे. अकरा डिसेंबर सतराशे चौदा रोजी गोव्याच्या पोर्तुगीज व्हाईसरॉयने रामचंद्र पंतांचा या बंडाचे यश मिळाले त्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले आहे. विशेष म्हणजे हे बंड यशस्वी झाल्याची गोष्ट रामचंद्र पंतांनीच गोव्याच्या व्हाईसरॉयला कळवल्याचेही याच पत्रात नमूद आहे. त्यामुळे करवीर रियासतकार स ग गर्गे आणि ज्येष्ठ इतिहासकार जयसिंगराव पवार देखील रामचंद्र पंतांचा या बंडातील सहभाग मान्य करतात. शाहू महाराजांचा सेनापती चंद्रशेखर जाधव कुठून ताराराणी गटात आल्यानंतर देखील पंतांना त्याचे वजन कमी झाल्याची जाणीव झाली असावी. त्यामुळे सतराशे अकरा बारामध्येच रामचंद्रपंत शाहू महाराजांकडे जायच्या तयारीत होते हे देखील स्पष्ट होते. शाहू महाराज व पंतांच्या दरम्यान झालेल्या एका गुप्त कराराचा कागद देखील उपलब्ध झाला आहे. त्यात पंतांकडे असणारी सर्व वचने, इनामे, मोकासे पूर्ववत चालण्याचे आश्वासन शाहू महाराजांनी दिले आहे. पण पुढे शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांना पेशवाई दिल्याने पंत कोल्हापुरातच राहिले आणि राजसबाईच्या मदतीने ताराबाईंचाच काटा काढला. राजसबाई या कोल्हापूरजवळच्या कागदच्या घाटणे घराण्यातील असल्यामुळे त्यांना त्यांचीही साथ असणे शक्य आहे. शिवाय कोल्हापूर प्रांतातील छोट्या मोठ्या राजकारणाची जाण देखील त्यांना असणार आहे. ताराबाईंचा स्वभाव आक्रमक असला तरी त्यांच्या कर्तृत्वाची तुलना करावी अशी व्यक्ती त्यांच्यानंतर मराठ्याच्या इतिहासात झालीच नाही. त्यामुळे त्या काळातील सरदारांची आणि महत्त्वाच्या व्यक्तींची स्वार्थी वृत्ती हीच महाराणी ताराबाईंच्या विनाशाला कारणीभूत ठरली असे म्हटले पाहिजे. या बंडाने ताराबाईंसारख्या कर्तृत्ववान व्यक्तिमत्व इतिहासाच्या पानावर मागे पडले गेले. ताराबाईंच्या हाती सत्ता राहिली असती तर मराठ्यांचा इतिहास नक्कीच वेगळा असता, या संशय नाहीत. त्यामुळे पन्हाळ्यावर झालेली ही राज्यक्रांती मराठ्यांच्या इतिहासातील एक दुर्दैवी घटना होती असेच म्हटले पाहिजे. या व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सबरोबर नक्की सांगा. धन्यवाद.